Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शाबू बटाट्याचे पळी पापड करणार आहेत. बाकी ती मस्त छान फुगलेले तर 3 पट असे फुगतीन पापड. बघा किती मस्त क्रिस्पी असे पांढरे शिपट पापड झाले. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो शाबू मी रात्रीच भिजत टाकला होता. बघा असं मऊ चांगला शाबू भिजला पाहिजे. चांगला असा शाबू भिजला की मस्त असले पापड होते. तर हे अर्धा किलो शाबूला मी 2.5 लिटर पाणी टाकलेले. आपल्या 5 पट पाणी टाकायचं असते, त्यामुळे आपलं परफेक्ट मेजरमेंट आहे शाबूच्या पापड्यांचं. बघा सगळं आपण शाबू टाकला की त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि 2 मिरच्या असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत मी. तुम्हाला लाल मिरचीचं आवडत नसलं तर हिरवी मिरची पण अशी मोठी कुटून टाकली तरी चालतं. आणि तिखट जरा कमीच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. जास्त तिखट टाकलं की आपल्या गळ्यामध्ये खवखव होते खाताना. 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. अर्धा किलो शाबू असला की 1 किलो बटाटे परफेक्ट मेजरमेंट आहे. ते पूर्ण साल काढायचे आणि लगेच पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे काळे पडत नाहीत आपले बटाटे. आता आपण खिसणी घेतली, ज्या बाजूकून आपण मोठा खिस पडतो त्याच बाजूकून खिसायचं, बारीक खिस खिसायचं नाही. बारीक खिसलं की मग ते पूर्ण शाबूमध्ये मॅश होतं आहे, त्यामुळे चांगले पण वाटत नाही ते पापड्या. बघा आता आपलं पूर्ण खिस करून झालेलं आहे. याला 4 ते 5 पाण्याने चांगलं धुवायचं, त्यामधलं सगळं टार्स काढायचं आणि चांगलं धुतलं की आपलं चांगलं पांढरं शिपट असे पापड्या होते, तर लाल पडत नाही. तर बघा आपलं शाबू पण अर्धा शिजलेला आहे. आपण ते धुवून घेतलेला खिस्सा आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि खिसमधलं असं पूर्ण पाणी काढायचं आणि मग त्यामध्ये टाकायचा. आणि पूर्ण खिस टाकून घेतलं की चांगलं हलवून घ्यायचं त्याला, म्हणजे पूर्ण आपलं खिस मिक्स होतं आहे शाबूमध्ये. आणि आपण लगेच हे वर्षभर टिकणार असतं, तर त्यामुळे आपण चांगलं 2 ते 3 दिवसामध्ये उन्हाळ्यात वाळून घ्यायचं, म्हणजे वर्षभर टिकतं. आणि तेल न लावता, एक बी थेंब तेलाचं न वापरता आपण हे पळी पापड करणार आहेत. कारण तेल वापरले की आपल्या पापडांचा असा वास येतो डब्यामध्ये ठेवल्यास, त्यामुळे एक बी थेंब न वापरता आपण असे पापड मस्त कुरकुरीत खुशखुशीत पापड करणार आहेत. मग आता आपलं शाबू शिजलेला आहे आणि बटाटा पण चांगला शिजलेला आहे. आता आपण बघा मस्त झालं आहे, पातळ नाही काही नाही, असं एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. एक प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे उन्हामध्ये आणि ह्याला असं आपण असं चांगलं टाकून घ्यायचं. आपले छोटं छोटं टाकायचं, जास्त मोठं नाही टाकायच्या, कारण ते नंतर फुगत्यात, फुगल्यावर कढईमध्ये बसत नाही तळायला. मग अशा प्रकारे आपण सगळं टाकून घेऊ. मग आता हे आपण टाकून झालेलं आहे. आता उन्हामध्ये चांगलं 2 ते 3 दिवस चांगलं वाळून घ्यायचं आणि 3 ते 4 चांगलं तास वाळलं ना उन्हामध्ये कडक उन्हात, मग आपण असं पलटी करून घ्यायच्या. हाताने हाताने उलटलं की शाबू असा चिकट असतंय, त्यामुळे असं आपण उलटण्यानं उलटून घ्यायच्या. बघा असं, आणि असं उलटणं उलटलं की चांगल्या पापड्या पण निघतात आपल्या. बाकी ते मस्त आपलं 2 ते 3 दिवस आपण चांगलं कडक उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. आता आपण तळून घेऊ. तेल गरम झाले त्यामध्ये पापडी टाकायची आणि वरनं असं झाऱ्यानं दाबायची, म्हणजे असे छान 3 पट फुगती पापडी. बघा किती मस्त आपली पापडी छान फुगलेली आणि एकदम अशी पांढरी शिपट पण झालेली. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.